नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. पाहूया आजच्या ठळक 10 बातम्या.
खासदार संजय देशमुख हे जनतेशी चर्चा करताना आपल्या निवासस्थानी.
पुसद येथे खासदार संजयभाऊ देशमुख यांची विजय मिरवणूक. त्या मिरवणुकीमध्ये संजयभाऊ देशमुख जनतेला नमस्कार करताना व दर्शन घेताना आणि सोबत मान्यवर दिसत आहेत. येथे खासदार संजयभाऊ देशमुख काँग्रेसचे माणिकराव ठाकरे व डॉक्टर प्रशांत सुर्वे यांची मुलाखत व सत्कार करताना दिसत आहेत. पुसद येथे खासदार संजयभाऊ देशमुख यांची विजय रॅलीमध्ये मिरवणुकीमध्ये मान्यवर सह दिसत आहेत. विजय रॅलीमध्ये संजयभाऊ देशमुख यांच्या पुसद येथील विजय रॅलीमध्ये दिग्रसचे अनवर भाऊ घोंगडे प्रामुख्यानं उत्साहित दिसत आहेत. खासदार संजय भाऊ यांच्या पुसद येथे विजय मिरवणुकीमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यासह उत्साहित जनसमुदाय उत्साह साजरा करताना व नाचताना, जल्लोष करताना दिसत आहेत. डॉक्टर सुभाष राठोड कारंजा, वाशिमचे जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य संजयभाऊ देशमुख यांच्या मातोश्रीवर मुलाखत घेण्यासाठी आलेले तो आपल्याला दिसत आहेत. खासदार संजयभाऊ देशमुख जनतेशी संवाद साधताना उत्साहित, आनंदी दिसत आहेत. खासदार संजयभाऊ देशमुख यांचे मातोश्रीवर चाहत्यांची गर्दी आपल्याला दिसत आहेत. खासदार संजयभाऊ देशमुख यांची मुलाखत घेताना वाशिमचे जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सुभाष राठोड कारंजा त्यांच्या मित्रमंडळासह आपल्याला मुलाखत घेताना व सत्कार करताना दिसत आहेत. येथील मराठा समाजातर्फे खासदार संजयभाऊ देशमुख यांना आरक्षणाबाबत निवेदन व सत्कार करताना रविभाऊ आरगडे, दिग्रसचे माजी नगर अध्यक्ष रविभाऊ आरगडे यांच्यासह मराठा समाज आपल्या बांधव दिसत आहेत. जुनी पेन्शन खासदार संजयभाऊ देशमुख यांच्या मातोश्रीवर सर्व कर्मचारी जुनी पेन्शन मिळाली पाहिजे याचे निवेदन खासदार संजयभाऊ देशमुख यांना देताना व त्यांचा सत्कार करताना दिलीप मेहपाल सर यांच्यासह कर्मचारी दिसत आहेत.